नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नगर परिषद प्रशासन संचालनालयाचं 10 सप्टेंबर 2024 रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे महाराष्ट्र नगर परिषद राज्यसेवा गट क परीक्षा 2023मधल्या अभियांत्रिकी सेवा स्थापत्य या संवर्गाची सुधारित अंतिम निवड सूची व सुधारित अतिरिक्त अंतिम निवड सूची प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्याबाबतचं आलेलं हे अपडेट आहे. नगर परिषद प्रशासनालयाअंतर्गत आलेलं हे अपडेट आहे. महाराष्ट्र नगर परिषद अभियांत्रिकी सेवा स्थापत्य गट क श्रेणी अ, ब आणि क संवर्गाची अंतिम निवड सूची व अतिरिक्त अंतिम निवड सूची प्रतीक्षा यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. परंतु सदरची अंतिम व अतिरिक्त अंतिम निवड सूची संगणक तांत्रिक त्रुटीमुळे फाईल करप्ट झाल्याने दोषयुक्त असल्याने त्यातील त्रुटी दूर करून सुधारित निवड सूची लवकरच प्रसिद्ध करण्यात येईल याबाबत संदर्भ क्रमांक 8च्या प्रसिद्धीपत्रकान्वये कळवण्यात आले होते. तर त्याच्याच संदर्भातलं ह्याचं आलेलं अपडेट आहे. तर नगर परिषद प्रशासन महाराष्ट्र नगर परिषद राज्य सेवा गट क परीक्षा 2023मधील भाग 1मधील प्रारूप निवड सूचीतील संवर्गनिहाय उमेदवारांना पहिली संधी 1/7/2024 ते 16/7/2024 रोजी, तसेच त्यामधील गैरहजर असलेल्या उमेदवारांना संदर्भ क्रमांक 4 अन्वये दुसरी संधी दिनांक 29/4/2024 ते 30/7/2024 रोजी मूळ कागदपत्रासह उपस्थित राहण्यासाठी या संचालनालयाच्या संकेतस्थळावर तसेच उमेदवारांच्या नोंदणीकृत ईमेलवर कळवण्यात आले होते. तर त्याच्यानुसार ही यादी आहे ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. नगर परिषद प्रशासनाला अंतर्गत यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ते उमेदवार जे होते तर त्यांनी याच्यामध्ये नाव चेक करा. जे यादी आहे तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे संपूर्ण अपडेट आहे. तर हे संपूर्ण डिटेल जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर याचं PDF उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करून घेऊ शकता. हे होतं संपूर्ण आलेलं अपडेटची माहिती. धन्यवाद. कागदपत्र पडताळणीसाठी गैरहजर, अपात्र, ऑप्टिंग आउट उमेदवारांची यादी आहे.